महानगरपालिकेची निवडणूक तटवण्यासाठी हद्दपार हा तटवण्यात आलेला प्रस्ताव आहे. ज्या दिवशी हद्दवाढ होणार त्यानंतर पुन्हा महापालिका लागणार. म्हणजे याचा अर्थ काय, महापालिका निवडणूकच होऊ द्यायची, हे मूळ भाजपचं उद्दिष्ट आहे. आठ जी काही गावं आहेत त्या 8 गावं घेतल्यात ना, मग तुम्ही प्राधिकरणाखाली त्यांना घ्या, नंतर इलेक्शन लावा.
पंचायत समितीच्या मतदारसंघामध्येच गाव आहेत परत त्यातली, म्हणजे तो संभ्रम आहे नागरिक.
100% त्यांचं धोरणच असं आहे, जर यांच्याकडे निधीच नसेल, लाडक्या बहिणीच्या माध्यमातून खर्च झालेला निधी म्हणजे जे काय द्यावं लागतात ते देण्यासाठी देखील शासनाकडे पैसे नाहीत, म्हणून दारूची रेट वाढवली. दारूचे रेट वाढवून झाल्यानंतर पुन्हा अजित पवारांचा कोणतर म्हणजे समजते असं मला, त्यांच्या मुलग्याचा कारखाना आहे म्हणे. त्यानंतर ते इथेनॉलयुक्त पेट्रोल का डिझेल नितीन गडकरींच्या मुलाला द्यायला लागलेत ते. म्हणजे अहो काय नेमकं विकास कुणाचा चालू आहे, धर्माचा, देशाचा की आडनावाचा? हिची दखल, गंभीर दखल kolhapur जिल्ह्यापासून ते दिल्लीच्या तख्तापर्यंत जनतेनं घेतलेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये भाजपचा सुपडा साफ जनताच करेल.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.